माहेरहून हुंड्यासाठी पैसे आणण्याचा तगादा लावून सासरकडून मारहाण होत असल्यानं गरोदर असलेल्या नवविवाहितेनं मंगळवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. अनुराधा ऋषिकेश मदने असं वीस वर्षीय मयत नवविवाहितेचं नाव असून हातकणंगले तालुक्यातील भादवले इथं ही घटना घडली आहे. दरम्यान या प्रकरणी सासरच्या मंडळींवर कारवाई केल्याशिवाय विवाहितेचा मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा अनुराधा यांच्या माहेरच्या मंडळींनी घेतल्यामुळं सीपीआरमध्ये काही काळ तणाव निर्माण झाला होता. विवाहितेचा मानसिक आणि शारीरिक छळ करून तिला आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल पती ऋषिकेश मदने, सासू शोभा मदने, नणंद पूनम संपत जाधव यांच्यावर पेठवडगाव पोलिसात गुन्हा दाखल झालाय. हातकणंगले तालुक्यातील भादोली इथल्या बावीस वर्षीय ऋषिकेश बाजीराव मदने याचा विवाह एक वर्षांपूर्वी सांगली जिल्ह्यातील वासुंदे इथं राहणाऱ्या परसराम भगवान यलमार यांची मुलगी अनुराधा हिच्याशी झाला होता. लग्नानंतर हुंड्याची मागणी करत माहेरून पैसे आणण्यासाठी नवरा, सासू आणि नणंदेकडून अनुराधाला मानसिक आणि शारीरिक त्रास दिला जात होता. ती गरोदर असल्यानं वारंवार झोपत होती. याही कारणावरून वाद होऊन तिचा छळ केला जात होता. या त्रासाला कंटाळून अनुराधा हिनं मंगळवारी घरामध्ये गळफास लावून घेऊन आत्महत्या केली. दरम्यान मदने कुटुंबानं तात्काळ तिला सीपीआरमध्ये दाखल केलं होतं, पण डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. दरम्यान अनुराधा हिला सासरकडून मानसिक आणि शारीरिक त्रास दिला जात होता, त्यामुळे तिची आत्महत्या नसून खून झालाय असा आरोप करत तिच्या माहेरच्या लोकांनी सीपीआरमध्ये मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. तर काही संतप्त नातेवाईक पती आणि सासूचा शोध घेत भादोली इथं गेले, मात्र सासरच्या मंडळींनी घरातून पलायन केलं होतं. दरम्यान गुन्हा दाखल झाल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्यानंतर पेठवडगाव पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर आज सकाळी शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर सायंकाळी बावीस वर्षीय पती ऋषिकेश बाजीराव मदने, पंचेचाळीस वर्षीय सासू शोभा बाजीराव मदने आणि वाठार इथं राहणारी बत्तीस वर्षीय नणंद पूनम संपत जाधव यांच्यावर गुन्हा नोंद झालाय.